राज्यपाल हरिभाऊ बागडे यांनी नुकतंच वयाच्या ऐंशीव्या वर्षात पदार्पण करणार आहे. त्यानिमित्तानं छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील तमाम नागरिकांच्या वतीनं त्यांचा अष्टचिंतन सोहळा सत्तावीस सप्टेंबर रोजी सकाळी साडेनऊ वाजता आयोजित केला आहे. तर सदर अष्टचिंतन सोहळ्यासाठी मंत्री नितीनजी गडकरी, मंत्री उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असे विविध मान्यवर आणि राजकीय नेते या कार्यक्रमाला उपस्थिती दर्शवणार आहे, अशी माहिती पत्रकार परिषदेत देण्यात आली आहे.
आपले लोकप्रतिनिधी श्री डॉक्टर कराड साहेब, माननीय अतुलजी साहेब, त्याच्यानंतर इतर सर्व मंडळींनी बोलून दाखवल्यानंतर माननीय नामदार गडकरीजींनी सांगितलं की हा अतिशय स्तुत्य कार्यक्रम आहे आणि इतका चांगला प्रामाणिक कार्यकर्ता, सचोटीने सातत्याने काम करणारा, चांगलं काम करणारा ह्यांचा सत्कार झालाच पाहिजे. आणि हरिभाऊ हे एक वादातीत व्यक्तिमत्व, ज्यांनी समाजकार्यासाठी म्हणजे राजकारण कमी आणि समाजकारण अधिक केलं, शैक्षणिक क्षेत्रामध्ये असेल, दूध संघाच्या विषयामध्ये असेल, साखर कारखान्याच्या विषयात असेल, त्यांनी जे चांगलं काम केलं, तर हा सोहळा तुम्ही अवश्य घ्या आणि मी त्यासाठी वेळ काढेल असं सांगितल्यानंतर आम्ही माननीय गडकरीजींची सत्तावीस तारीख घेतली. ह्या कार्यक्रमासाठी माननीय नामदार आपले लाडके उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस सुद्धा त्यांनी उपस्थित राहण्याचं मान्य केलं आणि विविध संघटनांना आम्ही अप्रोच केल्यानंतर सगळ्यांनी ह्याविषयी खूपच एक सकारात्मक भूमिका घेतली आणि आमच्या असं लक्षात आलं की हा कुठल्या हॉलमध्ये होणारा कार्यक्रम नाहीये, म्हणून आम्ही केम्ब्रिज टी पॉइंटला एक मोठा मंडप आणि जे सध्याचं वातावरण आहे की कधी पाऊस येऊ शकतो की आणि लोकांना कार्यक्रम चांगल्या पद्धतीने त्याचा आनंद घेता आला पाहिजे, म्हणून पाऊस वगैरे आला तरी कार्यक्रम घेता यावा, करता यावा म्हणून एक मोठा जर्मन हँगर टाकलेला आहे. साधारण त्याच्यामध्ये पंधरा ते वीस हजार लोक बसतील अशी आसन व्यवस्था खुर्च्यासहित केलेली आहे. तिथं पार्किंगची पण व्यवस्था केलेली आहे आणि
सर, सर्वपक्षीय नेते या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत.
ज्यांच्या ज्यांच्याशी चर्चा केली तर ते सर्व नेते उपस्थित राहणार आहेत. इव्हन परवा मी माननीय आपले राजेंद्र बाबू दर्डाजी यांची सुद्धा चर्चा केली, ते म्हणाले की विवेकजी हा अतिशय चांगला कार्यक्रम आहे, फक्त मी पंचवीस आणि सव्वीसला कदाचित जयपूरमध्येच राहण्याची शक्यता आहे, पण मी प्रयत्न करतो आणि मी इथं असेल तर मी शंभर टक्के ह्या कार्यक्रमामध्ये येण्यामध्ये मला आनंद होईल.
नानांचे काही समकालीन मंत्री, आमदार यांना इन्व्हिटेशन दिलं आहे.
आपण बाकी निमंत्रण एक असं आहे की इथल्या सगळ्या जनप्रतिनिधींना, लोकप्रतिनिधींना आपण निमंत्रण दिलेलं आहे आणि पत्रिका.